आशा आणि गटप्रवर्तकांना मोबाईल फोन उपलब्ध करून द्यावा असं राज्य सरकारचं पत्र आहे. त्याचाही निश्चितपणे विचार करून माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी साहेबांनी जिल्ह्यातील आशा आणि गटप्रवर्तकांना अँड्रॉइड मोबाईल फोन उपलब्ध करून द्यावा असं या ठिकाणी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी मागणं व्यक्त करतो. नंबर सहा, केंद्र व राज्य निधीतून देण्यात येणारा मोबदला दरमहा एकत्रित पाच तारखेच्या आत आशा आणि गटप्रवर्तकांना देण्यात यावा. नंबर सात, गटप्रवर्तकांनी कोणते रेकॉर्ड ठेवावे याबाबत स्पष्ट गाईडलाईन्स देण्यात याव्यात व त्यांना आशा डायरीप्रमाणे रेकॉर्ड लिहिण्यासाठी डायरी उपलब्ध करून देण्यात यावी. नंबर आठ, आशा व गटप्रवर्तकांना दरमहा वेतन चिठ्ठी देण्याचे शासनाचे आदेश आहेत, त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी. नंबर नऊ, दर तीन वर्षांनी गट प्रवर्तकाकडे आशांचे असलेले रेकॉर्ड तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयात जमा करून घेण्यात यावे. सुरुवातीपासून जवळपास आता पंधरा वीस वर्ष झालं गट प्रवर्तकाकडे जे रेकॉर्ड आहे ते तसं त्यांच्या कपाटामध्ये कुठेतरी घरी पडलेलं आहे आणि म्हणून त्याला उंदरं.